अवैध रेती कारवाईमधील चोरीस गेलेल्या ट्रक व आरोपी अटक. दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बीई एकोणतीस सत्त्याण्णव यामध्ये अवैध रेती वाहतूक करीत असताना मिळून आल्याने तहसील कार्यालय पुसद यांनी जप्ती पंचनामा करून सदर ट्रक हा जिजामाता कन्याशाळा पुसदचे आवारात लावण्यात आला होता व ट्रक मालकास विनापरवाना अवैध रेती वाहतुकीच्या अनुषंगाने दंड आकारून प्रकरणी दंड भरण्याबाबत आदेशित केले होते. असे असताना यातील अज्ञात आरोपी यांनी जप्त केलेल्या ट्रकला नवीन बॅटरी लावून तो जिजामाता कन्याशाळेच्या आवारातून दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी चोरी करून नेला असल्याचे दिसून आल्याने नायब तहसीलदार तहसील कार्यालय पुसद यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाविरुद्ध तक्रार दिल्याने पुस पोलीस स्टेशन पुसद शहर येथे अपराध क्रमांक एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादंवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अज्ञात आरोपीचा व चोरीस गेलेल्या मालाचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुसद येथील विठ्ठल बबनराव खडसे यांनी त्याचे साथीदारांनी सदर गुन्ह्यातील ट्रक चोरी केलेला आहे अशी माहिती मिळाल्याने विठ्ठल बबनराव खडसे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार फारुख बेग, इसार बेग, सय्यद अन्सार राहणार पुसद यांनी जिजामाता कन्याशाळेत लावलेल्या ट्रकला नवीन बॅटरी लावून तेथून चोरी करून तो ट्रक शेंबाळ पिंपरी कळमनुरी रोडवर मोकळ्या जागेत लावलेला असल्याचे सांगितल्याने सदरचा ट्रक शेंबाळ पिंपरी कळमनुरी रोडवरून जप्त करून आरोपी विठ्ठल बबनराव खडसे वय पस्तीस वर्ष राहणार आदर्शनगर पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यास व जप्त ट्रक किंमत पंधरा लाख रुपये मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या ताब्यात दिले आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर श्री पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, श्री आधारसिंग सोनुने, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.